नमस्कार मित्रांनो, विरेचन पंचकर्म म्हणजे काय, विरेचन पंचकर्म कशा पद्धतीने केले जाते, या विरेचन पंचकर्माचा आपल्याला काय फायदा होतो आणि विरेचन पंचकर्म कोणत्या आजारासाठी आपल्याला उपयोगी ठरते याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, शास्त्रोक्त औषध घेऊन शरीरामध्ये वाढलेला जो पित्तदोष आहे तो मलमार्गातून, अधोमार्गातून किंवा जुलाबाद्वारे शरीरातून बाहेर काढण्याची प्रक्रिया म्हणजेच विरेचन पंचकर्म. यालाच आपण जुलाब किंवा पर्गेशन थेरपी असे देखील म्हणत असतो. मित्रांनो, तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. विरेचन पंचकर्म कसे करावे? या विरेचन पंचकर्माचे साधारण 3 भाग पडतात, पूर्वकर्म, प्रधान कर्म व पश्चात कर्म. या पूर्वकर्मामध्ये तूप खाण्याची प्रक्रिया असते, त्याला अभ्यंतर स्नेहपान असे म्हणतात. साधारण 3, 5, 7 दिवस रुग्णाला वाढत्या क्रमाने तूप दिले जाते. 30 ml, 60 ml, 90 ml, 120 ml पर्यंत हे तूप रुग्णांना घ्यायचे असतात. सकाळी पोट साफ झाल्यानंतर रिकाम्या पोटी गरम पाण्याबरोबर हे तूप घेण्याची गरज असते. यामुळे काय होतं तर शरीरातील जे आतील अवयव आहेत किंवा जे आतील आतडी आहेत यांचं स्नेहपान किंवा स्नेहन किंवा याला मृदुता, मुलायमता येण्यासाठी या प्रक्रियेचा फायदा होतो. त्याचप्रमाणे शेवटचे जे 3 ते 4 दिवस आहेत त्या काळामध्ये बाह्य स्नेहन केले जाते, म्हणजेच काय तर सर्व शरीराला मालिश आणि शेक दिला जातो. त्यामुळे शरीराच्या बाहेरील जी त्वचा आहे तिला मुलायमता व स्निग्धता निर्माण होण्यासाठी याचा फायदा होतो. विरेचनाच्या प्रधान कर्म म्हणजेच मुख्य कर्माच्या दिवशी आयुर्वेदीय डॉक्टर रुग्णाच्या प्रकृतीनुसार, रुग्णाच्या कोठ्यानुसार विरेचनासाठी उपयुक्त अशा औषधांची निवड करत असतात. हे औषध रुग्णाला सकाळी पोट साफ झाल्यानंतर रिकाम्या पोटी साधारण 6 ते 7च्या दरम्यान घ्यायचं असतं. हे औषध घेतल्यानंतर साधारण 2 ते 3 तासांनी जुलाब म्हणजेच विरेचनाचे वेग जे आहे ते सुरू होतात. शरीरामध्ये साचलेला जो पित्त दोष आहे किंवा प्रकृतीनुसार जो इतर दोष त्याला अनुबंधित असतो, हे दोष या मलमार्गातून बाहेर पडत असतात. हे दोष संपल्यानंतर या मलाचे जे वेग आहे ते आपोआप बंद होतात. या विरेचन प्रक्रियेमध्ये सुरुवातीला मलभाग बाहेर पडतो, त्यानंतर साचलेले पित्त बाहेर पडते, त्यानंतर साचलेला कफदोष बाहेर पडतो. अशा क्रमाने शरीरात साचलेले किंवा वाढलेले दोष या पंचकर्माद्वारे बाहेर पडत असतात. तर विरेचनाचा शेवटचा टप्पा म्हणजे पश्चात कर्म सुरू होते. यालाच आपण आयुर्वेदिक भाषेमध्ये संसर्जन कर्म असे देखील म्हणतो. विरेचन झाल्यानंतर साधारण 3 ते 4 दिवसाचा आहाराचा पथ्याचा असा क्रम असतो. साधारणतः विरेचन किंवा कुठलाही पंचकर्म झाल्यानंतर आपल्या शरीरातला जो अग्नी आहे तो मंद होतो. त्यामुळे या अग्नीला नॉर्मल स्थितीमध्ये आणण्यासाठी विशिष्ट अशा आहाराची योजना केली जाते, त्याला संसर्जन क्रम असे म्हटले जाते. साधारण द्रव आहारापासून सुरू करून हळूहळू टप्प्याटप्प्यात घन आहाराकडे आपला आहार घेतला जातो. विरेचनाचे किंवा कुठल्याही पंचकर्माचे चांगले फायदे जर आपल्याला हवे असतील तर या संसर्जन क्रमाचं पालन करणं खूप महत्वाचं आहे. विरेचन केल्यामुळे आपल्याला काय फायदे होतात ते आपण आता जाणून घेणार आहोत. मित्रांनो, विरेचन हे पंचकर्म विशेषतः शरीरामध्ये पित्तवृद्धी किंवा पित्तदोष वाढल्यामुळे निर्माण होणाऱ्या आजारांसाठी आपण करत असतो. पित्तवृद्धी झाल्यामुळे रक्त दूषित करतात आणि रक्तामुळे निर्माण होणारे जे काही वेगवेगळे आजार आहेत त्यासाठी देखील आपल्याला विरेचन पंचकर्म फायदेशीर ठरणार आहे. पचनाशी संबंधित जे आजार आहेत, जसे की आम्लपित्त असेल, छातीत पोटात जळजळ होणे असेल, डोळ्याची हातापायांची जळजळ होणे असेल, शरीरामध्ये जास्त प्रमाणात उष्णता निर्माण होणे असेल, या पद्धतीचे जे उष्णताजन्य व पचनाचे आजार आहेत त्यासाठी आपल्याला विरेचन हे खूप फायदेशीर ठरणार आहे. त्वचा विकारासाठी विरेचन हे अतिशय फायदेशीर ठरतात. वाढलेला जो पित्तदोष आहे तो शरीरातील रक्तधातूला दूषित करतो व दूषित झालेला रक्तधातू शरीरामध्ये विविध प्रकारचे त्वचारोग निर्माण करत असतो. त्यामुळे पित्तशुद्धी व रक्तशुद्धी करण्यासाठी आपल्याला या विरेचन पंचकर्माचा खूप फायदा होतो. सर्वच प्रकारचे जे त्वचेचे आजार आहेत, जसे की सोरायसिस असेल, पिंपल्स असेल, वांग असेल, त्वचावर पित्त उभरणं असेल, एक्झिमा असेल, खाज येणं असेल, त्वचेवर विविध प्रकारचे काळे डाग निर्माण होणं असेल, चेहऱ्यावर काळे डाग निर्माण होणं असेल, जास्त प्रमाणात पिगमेंटेशन होणं असेल, तर विविध प्रकारच्या त्वचा विकारासाठी आपल्याला विरेचन पंचकर्म फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, विरेचन पंचकर्म हे आपल्याला यकृताच्या आजारासाठी देखील तेवढंच फायदेशीर ठरणार आहे. शरीरातील जो पित्तदोष आहे, रक्तधातू आहे, याचं महत्त्वाचं स्थान यकृत हे आहे. त्यामुळे हे दोष बिघडल्यामुळे याचा परिणाम यकृतावर निर्माण होत असतो. त्यामुळे विविध आजारासाठी आपल्याला विरेचन पंचकर्म फायदेशीर ठरेल, जसे की कावीळ असेल, टायफॉइड असेल, हिपॅटायटिस असेल, हिपॅटोमेगॅली, स्प्लिनोमेगॅली किंवा इतर जे यकृताच्या संबंधित जे विविध आजार आहेत ते कमी करण्यासाठी आपल्याला विरेचन पंचकर्म फायदेशीर ठरणार आहे. मलावरोध किंवा कॉन्स्टिपेशन कमी करण्यासाठी देखील आपल्याला विरेचन पंचकर्म तेवढंच फायदेशीर ठरणार आहे. शरीरातील पचनशक्ती कमजोर झाल्यामुळे अन्नाचे व्यवस्थित पचन होऊ शकत नाही, त्यामुळे मलभाग व्यवस्थित तयार होत नाही. या मलाला मोठ्या प्रमाणावर खडा निर्माण होतो व खडा मल जो आहे तो शरीरातनं व्यवस्थित पद्धतीने बाहेर पडत नाही, त्यामुळे मलावरोध किंवा मलावष्टंभ होण्याची शक्यता असते. या विरेचन पंचकर्मामुळे यकृताला उत्तेजना मिळते. शरीरात पचन करणारं जे पाचक पित्त आहे ते पोटामध्ये चांगल्या प्रमाणे निर्माण होतं, त्यामुळे पचन प्रक्रिया सुधारते, मलाचा खडा कमी होतो व मलावरोध म्हणजेच कॉन्स्टिपेशन पूर्णपणे कमी येण्यासाठी आपल्याला याचा फायदा होतो. शरीरामध्ये वाढलेले वजन कमी करण्यासाठी म्हणजेच weightloss साठी देखील आपल्याला विरेचन पंचकर्माचा फायदा होणार आहे. शरीरामध्ये अतिरिक्त साचलेला जो मेद आहे, शरीरामधील स्रोतसामध्ये निर्माण झालेला जो अवरोध आहे हा कमी करण्यासाठी व मेदधातू शरीरात चांगला निर्माण करण्यासाठी या विरेचन पंचकर्माचा फायदा होणार आहे. वंध्यत्व म्हणजेच Infertility कमी करण्यासाठी देखील आपल्याला या विरेचन पंचकर्माचा फायदा होतो. ज्या कपल्समध्ये ज्यांची प्रकृती उष्ण आहे किंवा पित्तदोष जास्त प्रमाणात शरीरात वाढला आहे, त्यामुळे त्यांना प्रेग्नन्सी राहण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत, अशा प्रकारच्या केसेसमध्ये आपल्याला विरेचन हे खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली याविषयी काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.